आहे तिकडे? काय काम आहे रे? बरं बरं. जेवण झालं नाही रे आणखीन? रात्री दुपारचं झालं.
लाईव्ह लय लवकर लोक आले रे.
हा.
चलो, गुड इव्हिनिंग सर्वांना. गुरु की नवीन भरती कधी पडेल? नवीन भरती लवकरच पडणार आहे, पण त्याला कमीत कमी 4 महिने तरी टाइम लागेल. 4 महिने, 4 महिने ते 5 महिने टाइम लागेल, कारण आता जी सुरू आहे ना, त्याचीच भरती प्रक्रिया पूर्ण झालेली नाही.
कसं काय गाडी लावली?
आणि प्रत्येक जिल्ह्याला परिपत्रक वगैरे काही आलं नाही.
गाडी कसं काय आणून लावलंय म्हणलो.
हां, जेव्हा राज्य शासन जे आहे ना, गृह खातं जे आहे ना, जेव्हा माहितीपत्रक मागवेल पोलीस भरतीबद्दल, नवीन पोलीस भरतीबद्दल, मी तेव्हा तुम्हाला अपडेट देईन.
असं का? बरं बरं. हॅलो.
चला, कोण कोण लाईव्ह आलेला आहे? चला, हजेरी द्या लवकर.
काय फोन उचलला तर काय झालं का?
अरे, कोण कोण आलेला आहे? कुणी आहे का ओळखीचं?
मोबाईल कुठं तर असेल चार्जिंगला. का लय जोरात बोलला?
पोलीस भरती ग्राउंडबद्दल नुकताच मी आज एक व्हिडिओ बनवलेला आहे.
आणलास का?
एक मुलगा मला लातूरच्या पॉलिटेक्निक कॉलेजवर भेटला मला.
लाईव्हला तुझ्या भावानं बोललंय, तू कॉल केलास मला.
त्या मुलाचं 50 पैकी 50 ग्राउंड आहे आणि त्याचं स्वतः मी 100 मीटरचं ग्राउंड घेतलं, 100 मीटर रनिंगचा.
अरे भाऊ.
तर खरंच तो मुलगा जो आहे
असं का? बरं बरं.
11.73, सॉरी, 10.73मध्ये तो 100 मीटर मारला.
क्रीडा संकुल लातूर.
एकदम चांगलं फिजिकल आहे. त्या मुलाचा मी व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे.
हम्म. मग
तुला काय म्हणता नवीन जुनं?
लावतो, थांब जरा लाईव्ह लाव.
कोण कोण आता सध्या कारागृह पोलिसांचं ग्राउंड आहे? कोणाकोणाचं कारागृह पोलीसचं ग्राउंड आहे?
कुठं आहेस रे?
आवाज येतो का सर्वांना?
पोरगा होता. हा. मग
आवाज येत आहे का?
निवांत आहे.
आवाज येत आहे का? कारागृह पोलीसचं कोणाकोणाचं ग्राउंड शिल्लक आहे, त्यांनी हॅलो करा.
कुठं आहेस?
चला,
बर.
सर्वांचं ग्राउंड आणि लेखी झालेली आहे का?
काय झालं? कसं काय? हो.
आवाज येतो का माझा सर्वांना?
भाऊ आहे.
आवाज येतो का सर्वांना?
हम्म.
तुमचे काही प्रश्न असेल तर मांडा तुम्ही. पोलीस भरती असेल, हो, अमोल शिसोदे, ओके.
हा.
तुमचे पोलीस भरती असेल, ग्राउंडबद्दल असेल किंवा लेखीबद्दल काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
आलतो. हम्म.
किंवा पोलीस भरती अपडेट असेल किंवा SRP, CRP, Agniveer कशाबद्दलही तुम्ही प्रश्न विचारू शकता.
मग बाकी?
काहीच प्रश्न नाहीत का तुमचे?
बरं.
तुम्हाला 100 मीटर ग्राउंडमध्ये कोणता असा इव्हेंट आहे जो आउट ऑफ वगैरे होत नाही?
निवांत आहे.
आता भरपूर मुलांचा 100 मीटर आउट ऑफ होत नाही, भरपूर मुलांचा गोळा जात नाही, कोणाचा 1600 आउट ऑफ होत नाही, बरोबर आहे?
रूमला. हम्म.
तर 1600 मीटर आउट ऑफ करण्यासाठी किंवा 100 मीटर आउट ऑफ मारण्यासाठी मी व्हिडिओ वगैरे अपलोड केलेले आहेत, तुम्ही पहा एकदा ते.
हो, चालतं चालतं.
आणि तसेच मी माझी प्लेलिस्टमध्ये ना मी गणिताबद्दल, गणिताचे जसं पदावली आहे किंवा भूमिती आहे, याच्याबद्दल मी लेक्चर फ्रीमध्ये आहेत, ते तुम्ही पाहू शकता. जे तुमच्या काय भूमितीच्या संकल्पना, तुमच्या भूमितीच्या संकल्पना काय चांगल्या होतील, स्पष्ट होतील. तुम्ही एकदा प्लेलिस्टमध्ये गणिताचे व्हिडिओ पहा तुम्ही एकदा. नवीन पोलीस भरती आहे ना, आणखी आता 4-5 महिने काही सांगता येत नाही, 4-5 महिन्यानंतरच. नाही, आणखी आलं नाही, आणखी आमच्याकडे भरतीचं परिपत्रक आलेलं नाही. भरतीचं परिपत्रक येण्याच्या अगोदर किती जरी अनाऊन्समेंट केलं कोणत्याही गृहमंत्र्यानं, तरी पहिल्यांदा काय मागणी पत्र केले जाते प्रत्येक जिल्ह्याला. प्रत्येक जिल्ह्याला वाढीव जागा किती पाहिजे, रिक्त जागा किती आहेत, यावर्षी 2025 मधले रिटायरमेंटचे जाणारे किती आहेत, याच्यावर मागणी पत्रावर परिपत्रक म्हणजे आदेश येत असतो. आणखी अशा कोणत्याही प्रकारचं मागणी पत्र जिल्ह्याला प्राप्त झालेलं नाही. हा, पोलीससाठी हाईट पाहिजे 165 सेंटीमीटर आणि SRPFसाठी हाईट पाहिजे 168 सेंटीमीटर. आता त्याच्यामध्ये महाराष्ट्र पोलीस असेल, जल पोलीस असेल, कारागृह पोलीस असेल किंवा रेल्वे काय म्हणतात GRP म्हणजे रेल्वे पोलीस असेल, लक्षात घ्या. तर सर्वांना 165 सेंटीमीटरची हाईट लागते आणि त्याच्यामध्ये जे स्पोर्ट्सचे जवान आहेत त्यांना कमी हाईट लागते, लक्षात घ्या. हां, आणि फक्त SRPF म्हणजे स्टेट रिझर्व्ह पोलीस फोर्ससाठी 168 हाईट लागते. हां, बरोबर आहे. आता बिनतारी संदेशमध्ये काय आहे, ज्या मुलाचं टेक्निकल आहे, 12वी सायन्स आहे किंवा इलेक्ट्रिकल वगैरे असं काही डिप्लोमा वगैरे झालेला आहे किंवा पॉलिटेक्निक वगैरे झालेलं आहे, ते मुलं जे आहेत ना बिनतारी संदेशमध्ये फॉर्म भरू शकतात. होऊन जाईल. 165 सेंटीमीटर आहे तुमची हाईट, होऊन जाईल. फक्त थोडंसं 1-2 पॉईंट 1-2 सेंटीमीटर जास्त पाहिजे, कारण कटाकटी थोडंसं कुठं कमी जास्त होऊ शकतंय. थोडंसं तुम्ही आणखी हाय जंप वगैरे मारा, पुलअप्स मारा, हाईटमध्ये भर पडेल. माझा अंदाज आहे मेच्या एंडिंगला म्हणजे जूनच्या सुरुवातीला आदेश पडू शकतो पोलीस भरतीचा.
हां, कसं आहे लक्षात घ्या, टाच दुखणं आणि गुडघा दुखणं. आता टाच काय दोन कारणांनी दुखत असते. आपण जेव्हा आपण ग्राउंडवर किंवा रोडवर किंवा सिमेंट रोडवर जेव्हा रनिंग करतो ना आणि स्पीड रनिंग करत असताना आपले टाचा आपटल्या जातात, समजते का? त्याच्यामुळं टाच दुखणं, सिनपेन होणं, गुडघा दुखणं हे प्रॉब्लेम्स येतात. तुम्ही त्यासाठी चांगल्या प्रकारचा शूज वापरा. तुम्ही चांगल्या प्रकारचा शूज वापरा. किशोर पाटील, लक्षात घ्या, मुलीसाठी आर्मीमध्ये जर म्हणलं तर नर्सिंगचं जे डिपार्टमेंट आहे ना, नर्सिंगचं कोर आहे ना, ते चांगलं आहे. तसेच सिग्नलमध्ये सुद्धा भरपूर मुले आहेत. भाग्यश्री गोरे, मुलीमध्ये जसं मिलिटरी पोलीस असेल, सिग्नल विंग असेल किंवा नर्सिंग आर्मी असेल, त्याच्यामध्ये चांगल्या व्हॅकन्सीज आहेत. तरच जर तुमचं BSc वगैरे झाले असेल किंवा NDA through तुम्हाला फ्लाईट ऑफिसर असेल, म्हणजे डायरेक्ट फायटर जेट वगैरे उडवणं, नेव्हल लेफ्टनंट असेल नेव्हीमधलं, ह्याच्यामध्ये सुद्धा जाता येतं आहे. फक्त जे इन्फंट्रीचे जे बटालियन आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला जाता येत नाही. हां, पुष्पेंद्र गिरसे, मी लेखीबद्दल भरपूर व्हिडिओ बनवलेले आहेत. आणखी तुम्हाला लेखीचा कोणता पार्ट अवघड जातो? कुणाला अंकगणित अवघड जाते, कुणाला भूमिती अवघड जाते, कुणाला बुद्धिमत्ता अवघड जाते, कुणाला मराठी अवघड जातं, कुणाला GK अवघड जातं. असं स्पेशल कशाबद्दल व्हिडिओ बनवा मला सांगा तुम्ही. ओके, जय हिंद, पिंपरी चिंचवड. आतापर्यंत मी एवढं मुलांचा इंटरव्ह्यू घेतला आहे, सर्वांचं एकच सेम मत आहे की जर गोळा तुम्हाला आउट ऑफ टाकायचा असेल तर तुम्ही जास्तीत जास्त सपाट्या मारा.
विद्यार्थी जवळ आहे म्हणा.
जास्तीत जास्त सपाट्यावर भर द्या, तुमचा 100% गोळा जाईल. आता 10वी झाली सर, तर आर्मीमध्ये कसं जायचं? लक्षात घ्या मॅडम, तुमची 10वी झाली आहे, तुम्ही 12वी टेक्निकलमध्ये करा. म्हणजे 12वीमध्ये तुमचा PCM किंवा जनरलचा ग्रुप पाहिजे किंवा PCB. हां, ह्या तीन डिपार्टमेंट घ्या, तुम्हाला PCB मार्फत नर्सिंगमध्ये जाता येईल आणि PCM मार्फत तुम्हाला टेक्निकल सिग्नलमध्ये जाता येईल. लक्षात घ्या. तुम्ही 12वी पण तुमची सायन्समध्ये झाली पाहिजे आणि आर्मीमध्ये जाण्यासाठी तुम्हाला मिनिमम 50% पाहिजे आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी नर्सिंगमध्ये जाण्यासाठी किमान या विषयामध्ये 50% गुण पाहिजे. समजतं भाग्यश्री गोरे मॅडम? यस, पोलीस डिपार्टमेंटचा कोणताही, every candidate as an police officer, police डिपार्टमेंटचा कोणताही सदस्य क्लास 4चा सोडून सर्वांना डिपार्टमेंट PSI देता येतं. यस, लर्निंग लायसन काढलं असेल तर फॉर्म भरता येणार नाही, तुम्हाला प्रॉपर लायसन पाहिजे, लायसन पाहिजे. अंदाजे जूनमध्ये सुटण्याची शक्यता आहे, जूनमध्ये. नाही, लक्षात घ्या, हाईटमध्ये कोण SC असेल, ST असेल, OBC असेल, SRPFसाठी कोणतीही कन्सेशन नाही. हाईट सर्वांना सारखी आहे. 168 सेंटीमीटर हाईट लागेल. QRT जी आहे शिवराम जाधव, प्रत्येक जिल्ह्याला आहे. तुम्ही बेसिक ट्रेनिंग करून तुम्हाला कमांडो कोर्स वगैरे केल्यानंतर तुम्हाला QRTमध्ये जॉईन करतात. किंवा जर कमांडो करण्यास इच्छुक नसाल तरी जे यंग मुलं आहेत ज्यांचं फिजिकल चांगलं आहे, त्या मुलांना QRTमध्ये सिलेक्शन केलं जातं.
जय हिंद. नक्की. आता मी स्वतः गणिताचा आणि बुद्धिमत्तेचा तसंच भूमितीचा टीचर आहे. पुष्पेंद्र गिरासे सर, माझ्या प्लेलिस्टमध्ये जे बेसिक गणित आहे शून्यापासून ते एकदा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, तुम्हाला गणितसुद्धा सोपं वाटायला लागेल. नाही, NDAचा अवघड नसते, लक्षात घ्या. NDA म्हणून तुमचं जे 12वीचं जे 11वी प्लस 12वी, लक्षात घ्या, जे तुमचे फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, त्याच बेसिक बेसवर असतो तो. फक्त आपल्या साईडला मराठवाड्यातील मुलांना मुलींना जास्त त्याबद्दल माहिती नसते. मी NDA, आता ज्या लोकांची आर्मीमध्ये ऑफिसर होण्याची इच्छा आहे ना, किंवा त्यांनी स्वप्नच पाहिलं आहे की बाबा मला फोर्समध्ये फौजमध्ये जायचं आहे, हां, तर कोणत्याही विद्यार्थ्याला NDA through आणि combined defence through CDS through आर्मीमध्ये लेफ्टनंट, नेव्हीमध्ये सब लेफ्टनंट आणि फ्लाईट ऑफिसर एअरफोर्समध्ये या प्रकारात 4 वर्षाची बेसिक ट्रेनिंग करून तुम्हाला जॉईन करता येतं. आणि NDAच्या जे जागा आहेत वर्षातून 2 वेळेस निघतात, फेब्रुवारी आणि नोव्हेंबर या 2 वर्षातून 2 वेळेस, आणि त्यांच्या फिक्स जागा असतात जवळपास 300 जागा IMA Indian military academy नेव्हीच्या असतात जवळपास 200 जागा आणि 150 जागा असतात एअरफोर्सच्या. अशा प्रकारे तुम्हाला आर्मीमध्ये अधिकारी होण्यासाठी जाता येतं. 1600 मीटरला पोलीससाठी 5 मिनिट 10 सेकंदाचा टाईम आहे. नवीन भरतीमध्ये खिल्लारे सर वय वाढ मिळण्याची काही शक्यता नाही. नाही, शक्यता नाही. प्रदीप खिल्लारे सर, नवीन भरतीमध्ये वय वाढ मिळण्याची शक्यता नाही, वयवाढ मिळणारच नाही, लक्षात घ्या. आनंद दंडे सर, वयवाढ मिळण्याची खूप कमी शक्यता आहे, शक्यतो मिळणारच नाही, कारण आता पाठीमागचे जे बॅक भरती आहेत ना ते लगातार सुरू आहेत आता, लक्षात घ्या. आता SC असेल, ST असेल, OBC असेल, या प्रत्येकांना NTD असेल, तर यांना कास्ट व्हॅलिडिटी लागते. पण भरती झाल्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी लागते. तुम्हाला भरती झाल्यानंतर तुम्हाला 1 महिना 2 महिन्याचा वेळ दिला जातो कास्ट व्हॅलिडिटी जमा करण्यासाठी. नवीन पोलीस भरती जून महिन्यामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे, भरती येण्याची शक्यता आहे. लक्षात घ्या, असं सांगता येत नाही, तिथल्या फॉर्मवर तिथल्या व्हॅकन्सीवर डिपेंड करतं चेतन वाघ, किती जागा येतील, किती फॉर्म येतील, किती किती मुले फॉर्म भरतील याच्यावर डिपेंड. आता सांगता येत नाही. तेव्हाचा पेपर कसा असेल, ग्राउंड पावसाळ्यामध्ये असेल, हिवाळ्यात असेल, बरोबर आहे ना? तिथलं वातावरण सुद्धा डिपेंड करतं. आता लक्षात घ्या, आज एखादा पाऊस राहतोय, 3 दिवसानंतर एखादा पाऊस उघडतोय, म्हणजे आज पाऊस येणाऱ्या लोकांचं ग्राउंड कमी होतं आणि परवा पाऊस उघडल्यानंतर पोरांचं ग्राउंड वाढतं.
हां, हो, हाईट वाढण्यासाठी तुम्ही जास्तीत जास्त काय करा, तुम्ही
वर्कआउट.
वर्कआउटवर फोकस करा. वर्कआउट म्हणजे काय, फक्त तुम्ही जसं पंजावर चालणं असेल, रिव्हर्स चालणं, पुढे मागे चालणं, पुलअप्स मारणं किंवा स्टेप मारणं, हे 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 सर्व ज्या गोष्टी आहेत ना, हाईट वाढण्यासाठी उपयोगी आहेत.
बांबूला जोडून
म्हणजे आज कारागराचा पेपर झाला, बरोबर आहे ना? अरे वा, 92 वाले बसत नाहीत? नाही नाही, आता कारागराचा आज पेपर, आज 12 तारीख आहे ना? आज कारागराचा पेपर झाला. मी काही पाहिला नाही तो मुंबईचा कारागराचा पेपर होता.
कॉन्स्टेबल.
हा कारागर पोलीस कॉन्स्टेबल ना?
हा, आज झाला.
हा, कारागर जेल पोलीस.
काल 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 झाला काल.
त्यांची बेसिक ट्रेनिंग 6 महिने असते. लक्षात घ्या, माझ्याकडे असे विद्यार्थी आहेत जे 6 महिने प्रॅक्टिस करून 50 पैकी 50 मार्क ग्राउंडमध्ये मिळवलेले आहेत. लक्षात घ्या. त्याच्यामुळे असं सांगता येत नाही. फक्त भरती निघणं महत्त्वाचं आहे आणि तुम्ही तयारीत असणं महत्त्वाचं आहे. नाहीतर पाऊस पडला आणि विहीर खोदतो असं होणं जमणार नाही. तुम्हाला अगोदरच प्रॅक्टिसला लागलं पाहिजे. जून आता ज्या लोकांची पहिली भरती आहे त्यांनी आजपासून प्रॅक्टिसला लागा, तर तुम्हाला 100% फायदा होईल. लक्षात घ्या. लक्षात घ्या, आता ज्या मुलांचं बेसिक चांगलं नाही किंवा जे खेड्या भागातून आलेले आहेत त्या मुलांना मॅथ हार्ड जातं. तुम्ही 5वीपासूनचे बुक्स रेफर करा. समजतंय का? आता तुम्ही नितीन महाले सर असतील, सतीश वशे असतील, ह्या लोकांचे पुस्तकं जे की ट्रिक सहित आहेत, त्यांच्यामध्ये शॉर्ट ट्रिकसुद्धा आहेत. अशी अशी पुस्तकं तुम्ही रेफर करा, तुम्हाला सोपं जाईल. आणि मॅथ एक असा विषय आहे, त्याला प्रॅक्टिस पाहिजे. प्रॅक्टिस असल्याशिवाय काही नाही. नाहीतर आज सूत्र वापरलं, उद्या 4 दिवसांना सूत्र विसरून गेलं. मॅथ गणित म्हणजे काय, सूत्रांचा खेळ आहे सर्व. अरे बापरे! आमच्या 28 नंबर स्क्वॉडला सर सारखा रगडा घ्यायचा. अरे बापरे! अरे नाही रे, असं काय, तुमच्यावर लय प्रेम होतं माझं. मी इन्स्ट्रक्टर आहे. मी इन्स्ट्रक्टर आहे. मी नवीन भरती झालेले पोलीस असतील, नवीन भरती झालेले PSI असतील, DYSP असतील, यांना मी ट्रेनिंग देतो. हंडे बॉस, समजतंय? SBC आता पाहावं लागेल तिथल्या व्हॅकन्सीज वगैरे, माझ्या काही व्हॅकन्सीज वगैरे लक्षात नाही तर मी तुम्हाला पाहून सांगेन की तिला अंदाजे कट ऑफ किती लागेल, किती मार्कवाला म्हणजे चान्स असतील बसण्याचे. नाही नाही नाही, लक्षात घ्या. मला सांगा, सूट जे आहे ना हे वयामध्ये आहे, उंचीमध्ये सूट नाही. उंचीमध्ये फक्त स्पोर्टवाल्यांना सूट आहे आणि जे पोलीस पाल्य आहेत यांना सूट आहे. तुम्ही SC, ST, OBC, open या कुणालाही उंचीमध्ये सूट नाही.
आता 1992 वाला जर STमध्ये वगैरे असेल तर बसू शकतं, लक्षात घ्या. कारण 1992 जरी म्हणलं तर जवळपास 33 एज झालं तुमचं, बरोबर आहे प्रदीप खिल्लारे? SC STमध्ये असेल तर बसू शकतं. आपण 90च्या खाली आतकरम माझ्या मते 33 एज लिमिट आहे, बरोबर आहे? आता तुमचं जेव्हा भरतीचं परिपत्रक निघतं ना, त्यांनी त्याच्यामध्ये एक उल्लेख केलेला असतो की बाबा या तारखेपर्यंत वयाचे 33 वर्ष कंप्लीट पाहिजे, वयाचे 21 वर्ष कंप्लीट पाहिजे, वयाचे 18 वर्ष कंप्लीट झाले पाहिजे. त्या तारखेपर्यंत जर तुमचे 33 वर्षाच्या पेक्षा जास्त होत असतील तर तुम्ही क्वालिफाय असणार नाही. समजतं प्रदीप खिल्लारे? हां, त्या तारखेपर्यंत तुमचे 33च्या वर जर वय झालं असेल तर तुम्ही क्वालिफाय असणार नाही. आणि कोणती तारीख जी भरती आहे ना ते बॅक डेटची असते, समजतंय का? आता त्या फॉर्मवर परिपत्रकावर जर ती जुनी भरती असेल, समजा 2023ची भरती असेल, हां, तर कदाचित बसू शकतं. हो, समजलं मला प्रदीप खिल्लारे सर, मला तुमचा प्रश्न समजला. तुम्हाला मी उत्तर सांगितलं, समजलं का? यस मिस्टर सचिन, मी लातूरलाच आणखी PT घेतो. नक्की पुष्पेंद्र गिरासे सर, मी तुमचं म्हणणं ऐकून अजून एखाद्या ज्या मुलांना 100 पैकी 98 मार्क आहेत, 96 मार्क आहेत, अशा एखाद्या विद्यार्थ्याची मुलाखत घेतो आणि अपलोड करतो. तसंच मी पाठीमागं अपलोडसुद्धा केलेला आहे व्हिडिओ, पण तो व्हिडिओ जो आहे ना ते स्ट्रॅटेजीबद्दल आहे. कारण आता 10 दिवस शिल्लक होते लेखी परीक्षेसाठी, तर त्या 10 दिवसाची स्ट्रॅटेजी काय आहे याच्याबद्दल होता. पण आता टायमिंगबद्दल सुद्धा मी व्हिडिओ अपलोड करतो. गिरासे सर, तुम्ही एकदा माझे प्लेलिस्टमधील ना गणिताबद्दलची, ज्या मुलांना गणित वगैरे अवघड जातं ते एकदा व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला नक्की फायदेशीर ठरतील ते. कारण आता मी पाहिलं अगोदरचे काही आता दुसरीकडचे पेपर वगैरे पाहिले तर जास्तीत जास्त बीजगणितपेक्षा भूमितीवर खूप प्रश्नपत्रिकामध्ये भूमितीवर खूप जास्त भर आहे. आणि त्याच भूमितीचा बेस म्हणून मी तो व्हिडिओ बनवलेले आहेत, तुम्ही एकदा पाहून घ्या.
कुठं आहेस? कुठं आहेस तू म्हणलं, घरी आहेस का? आलं का त्यांना? बरं बरं. चहा पाहिला का?
चालक म्हणजे PC म्हणायचं का? चालक पोलीस कॉन्स्टेबलची पोस्ट चांगली आहे चालकपेक्षा, लक्षात घ्या.
हा, काय करायचं?
पोलीस कॉन्स्टेबलची पोस्ट चालकपेक्षा चांगली आहे. पोलीस कॉन्स्टेबलच्या पोस्टमध्ये काहीतरी शिकायला भेटतं, तपास करायला भेटतो.
पप्पा कुठे आहेत म्हणलं?
चालकमध्ये काय आहे, दुनियाशी संपर्क राहत नाही, बस आपलं गाडी चालवणं आणि घरी जाणं.
काय द्यायला तर? कोणाला द्यायला?
नवीन पोलीस भरती अंदाजे जून महिन्याच्या सुरुवातीला त्याचं जाहिरात वगैरे निघण्याची शक्यता आहे.
पैसे दिले का त्यांना कापसाचे? हा हा, द्यायचे.
कारण आता गृहमंत्र्यांनी जरी अनाऊन्समेंट केलं असेल तरी सुद्धा कसं असते, त्यांनी प्रत्येक डिपार्टमेंटला मागणी पत्र केलं जाते, वार्षिक रिपोर्ट घेतला जातो.
किती दिले? काय भाव? किती झाला? 2 क्विंटल?
बरं बरं.
लक्षात घ्या. त्याच्यामध्ये मला काय सांगायचं होतं, काय प्रश्न? हां, पोलीस कॉन्स्टेबलची पोस्ट चांगली आहे चालकपेक्षा. तुम्ही कोणतीही प्रायोरिटी जी आहे ते पोलीस कॉन्स्टेबल ठेवा.
हा.
लक्षात घ्या, मराठा लाईट इन्फंट्री जी आहे, भाग्यश्री गोरे मॅडम, ती जी आहे ना एक लढाऊ बटालियन आहे आणि फर्स्ट लाईन आर्मी आहे ती. फर्स्ट लाईन आर्मी म्हणजे काय, कुठे युद्ध झालं किंवा ऑपरेशन असेल, वार असेल किंवा छोटं गोरिल्ला वार असेल, सर्वात पहिल्यांदा इन्फंट्रीच्या जवानांना पाठवलं जातं आणि इन्फंट्रीमध्ये मुलींना घेत नाहीत.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं. ठीक आहे. हा. काय नाही, उघड लागलो होतो.
का घेत नाहीत? तर लक्षात घ्या, पुढचे जे जवान असतात, आता हे सुद्धा सायन्सनं सुद्धा प्रूव्ह केलेलं आहे की
हा.
मुलाच्या शरीरापेक्षा मुलाच्या शरीराची बनावट जी आहे ते मुलीपेक्षा स्ट्रॉंग आहे, सहनशीलता जास्त आहे, बरोबर आहे.
हा. येतो मग.
हां, आणि क्रूरता पाहिजे त्याच्यामध्ये, जी की मुलींमध्ये कमी शक्यता असते, या तुलनेमध्ये मुली कमी कमी पडतात कुठेतरी. त्याच्यामुळं मराठा LIमध्ये मुलींना घेत नाहीत. भाग्यश्री गोरे मॅडम, समजते तुम्हाला? वयवाढीचा जे आदेश आहे ना ते भरपूर मुलं मॅटमध्ये गेले होते, पण त्यांनी रद्द केला होता. आता या पोलीस भरतीमध्ये काय होईल काय सांगता येत नाही. पुणे कारागृहाचं ग्राउंड सुरू होईल लवकरच, त्याचं येईल लवकरच आणि तुम्हाला कळून जाईल, तुमच्या मोबाईलवर SMS वगैरे येऊन जाईल. लक्षात घ्या, त्या टॉपिकवर डिपेंड करतं किती वेळ दिला पाहिजे. समजतंय का? तुम्ही आता प्रत्येक जिल्ह्याची एक 5-10 जिल्ह्याच्या प्रश्नपत्रिका पहा, तुम्ही कोणत्या टॉपिकवर जास्त भर आहे हे पहा आणि तो टॉपिक करा. असं नाही की आता, कारण मॅथमध्ये एक टॉपिक नाही, लक्षात घ्या, मॅथमध्ये 50 टॉपिक आहेत. कारण मॅथचाच भाग आहे भूमिती, बरोबर आहे. मॅथचाच भाग आहे बीजगणित. हां, भूमितीमध्ये रेषा असेल, त्रिकोण असेल, वर्तुळ असेल, असे कितीतरी चॅप्टर आहेत, बरोबर आहे ना? त्याचं क्षेत्रफळ काढा, त्याचे प्रकार, सगळ्या गोष्टी. शंकू असेल तर काय ते आयात, चौरस, सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे असं सांगता येत नाही की कोणत्या टॉपिकला किती वेळ दिला पाहिजे. फक्त तुम्हाला जो टॉपिक जमत नाही, तुम्हाला जो टॉपिक जमत नाही त्याला तुम्ही भर द्या. तुम्हाला जो टॉपिक परफेक्ट आहे, तुमचा जो टॉपिक हँड आहे त्याला वेळ देऊ नका तुम्ही. भरती सध्या जूनमध्ये निघण्याची शक्यता आहे. भरती जूनमध्ये निघण्याची शक्यता आहे. नाही नाही, मार्चला ॲड येणार नाही, कारण लक्षात घ्या, आता जरी अनाऊन्समेंट केला असेल तर शासकीय एक प्रक्रिया चालते. गृहमंत्र्याकडे काय करते, लक्षात घ्या, गृहमंत्री काय करते, तुमच्या जे डीजे आहे, पोलीस महासंचालक आहे ना, ह्याला आता कसं आहे, लोकसंख्या वाढणारीच आहे, बरोबर आहे. हां, तुम्हाला वाढीव जागा किती पाहिजेत, किती गरज आहे, रिकाम्या जागा किती आहेत, यावर्षी रिक्त जागा होणाऱ्या किती आहेत, पुढच्या वर्षी किती होणार आहेत, हां, हे सर्व रिपोर्ट काय केला जातं, एक महिन्याच्या मध्ये गृह खात्याला दिला जातो. मग त्याच्यावर ते परिपत्रक वगैरे काढतात ते. समजतंय का? त्याच्यामुळे भरतीला वेळ लागत असतो. काही शक्यता नाही. माझा अंदाज तर की जूनपर्यंत, मार्चला जाहिरात वगैरे येणं शक्य नाही, जूनपर्यंत येण्याची शक्यता आहे.
गप्पा मारू नका. खासकर भरती आली ना, मुलांना लई मुलींचं वगैरे सुचतंय, ते डोक्यातून वेळ काढून टाका. माझा भाऊ असाच गेला, चांगले मार्क्स पडले होते त्याला ग्राउंडला, त्याला एकदम फॉर्ममध्ये होता तो आणि मुलीच्या चक्करमध्ये काय राहिला वेटिंगला. आता गृहमंत्र्यांनी तरी 12,000 जागेचं अल्टिमेटम दिलेलं आहे. आता पाहू जागा किती निघतात किंवा वाढीव जागा आहेत का रिक्त जागा आहेत, हे सर्व डिपेंड करतं. यस, अकॅडमी लावायची गरज नाही, काही गरज नाही अकॅडमी लावायची. आणि मी अकॅडमी न लावता 50 पैकी 50 ग्राउंडला मार्क घेतले, 100 पैकी 98 मार्क घेतले विद्यार्थीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे पुष्पेंद्र गिरासे, तुम्ही एकदा पहा. यस, ग्राउंड ऑक्टोबर नोव्हेंबर नाही, लक्षात घ्या. फॉर्म निघाले ना, जवळपास फॉर्म निघाल्यापासून लक्षात, फॉर्म भरण्याची डेट किती असते, जवळपास 15 दिवस असतो, समजतं का? मग जे प्रक्रिया आहे, प्रक्रियेचं नियोजन वगैरे लावण्यामध्ये, पोलीस फर्स पुरवण्यामध्ये किंवा मधात एखादा सण उत्सव राहू नये अशा प्रकारचं धरून काय हे जवळपास पुढच्या 1-1.5 महिन्यामध्ये सुरू केलं जातं ग्राउंड. हो, यस, श्रीराम डाक लातूर पीटीसला मी. तुम्ही ट्रेनिंग झाल्या झाल्या पण QRT मध्ये देऊ शकता शिवराम जाधव. लक्षात घ्या, पोलीस भरतीमध्ये आता मोटिवेशनल जो आहे ना तो चांगला व्यवस्थित बरोबर बोलला तो. तुम्ही फक्त प्रत्येक जिल्ह्याचे प्रश्न सोडवा तुम्ही. आणि 60% जो पेपर आहे, 60% जो पेपर आहे, तो काय तो रिपीट चालतो, रिपिटेशनमध्ये चालतो तो, लक्षात घ्या. फक्त 30-40% जो प्रश्न आहेत ना ते नवीन असतात. आणि ते प्रश्न नवीन असतात, फक्त त्याचे आकडे नवीन असतात, बेस एकच असतो. त्याच्यामुळं जे आता नोबलचं वगैरे पुस्तक आहे त्याच्यामध्ये 10,000 प्रश्नसंच वगैरे, हां बरोबर आहे ना, त्या प्रकारचं काय तुम्ही अभ्यासा तुम्ही तशा प्रकारे ठोकळे वगैरे अभ्यास करा, पाठीमागचे रिवाईज PYQ वगैरे ते सोडवा.